नेहा भाग सोळावा, एक रहस्यमय कथा. पहाटे पहाटे चिमण्यांची चिवचिव ऐकायला येताच नेहाला जाग आली. किती फ्रेश वाटतंय आज. रात्री आजोबा आणि आजीशी बोलून खरंच मनातील ओझं कमी झालं. खास करून आईला खूप बरं वाटलं. आज कसं प्रसन्न वाटतं आहे सकाळी उठल्यावर. आळस कुठे पळून गेला माहीत नाही. आणि रोज आईला पाच मिनिट म्हणून परत झोपते, ते सुद्धा आज झाले नाही. चिमण्यांनो धन्यवाद, मी तुम्हाला खायला घेऊन येते बरं. आणि तिने घरात बारीक दाणे आणि पाणी एका ट्रेमध्ये पाणी आणून घेतले. नेहा, तू लवकर कशी काय उठलीस बाळा? ती आई जवळ आली आणि म्हणाली, अगं आई, आज चिमण्यांच्या चिवचिवने उठवले. आई आई नाश्ता झाला की मी तुला सामान आणून देते. दुपारलाच खमंग साजूक तुपात फराळ बनवू लागले. सगळीकडे सुगंधित वातावरण झाले. आहाहा, काय खमंग आहे हे, फक्त आईला जमतं. अगं मुद्दामच साजूक तुपात आणि ड्रायफ्रूट्स घालून बनवत आहे. तुला पौष्टिक आहार खायला हवे. तिकडे काय खायला मिळेल कुणास ठाऊक. दारावर बेल वाजली. टिंग टिंग. कोण? मी स्वप्नील आहे काकू. या या हो, दार लोटून ठेवले आहे. भावी जावई म्हणून समजून कल्पनाताई स्वप्नीलला आहो जावो बोलायच्या. नेहा, हे बघ कोण आलंय. आले. नेहा हॉलमध्ये आली. हॅलो स्वप्नील, बस ना. आज ऑफिसमधून सुट्टी घेतली काय? आज हाफ डे घेतला होता. ती स्वतःबद्दल सांगू लागली. बघ, मी सातव्या वर्गात शिकत असताना पहिल्यांदाच मला स्वप्न समजून येऊ लागले. माझे एका बचाव मोहिमेत सिलेक्शन झाले आहे. मी का जाते त्यामागचे कारण आणि स्वप्नाबद्दल तुला सांगितले. हे ऐकून तू काय समजून घेशील मला माहिती नाही आणि मला फरकही पडत नाही. तू काहीही समजू शकतोस. हे ऐकून स्वप्नील उठला आणि तिला आलिंगन दिले. त्या आलिंगनात खूप प्रेमाचा भास नेहास झाला. तो एक परपुरुष असून त्याच्या स्पर्शात स्नेह होता. एक स्त्री स्पर्श चिकित्सक असते, तिला स्पर्शाचे भाव लगेच समजतात. तिला आज त्याच्याबद्दल खूप आदर वाटला. नात्याची मर्यादा तो खूप छान जपत होता. तो रिअल जेंटलमॅन होता. तू खूप छान आहेस नेहा. मला तुझ्या धाडसावर खूप गर्व आहे. मी तुझ्यासोबत आलो असतो तर मला फार आनंद झाला असता. तरीही माझी कधीही गरज भासली तर मला फोन कर. मी तुझ्या सेवेत हजर राहणार आणि मी तुझी प्रतीक्षा करणार. काही वेळ तो अगदी स्तब्ध होऊन खिडकीच्या बाहेर बघू लागला, कारण त्याच्या डोळ्यात अश्रू भरून आले होते. अशा वेळेस मी अनामिक भीती मनाला छेडून गेली. स्वतःला सावरून तो परत तो म्हणाला, मला नाही कळत आहे हे योग्य आहे की अयोग्य, पण तू ठरवलं आहेस तर नक्कीच ते योग्यच असेल. तुझी इच्छा पूर्ण होवो आणि तू घरी परत येताना मला बोलव. मी तुला घ्यायला येणार नेहा.
खूप प्रेम होतं स्वप्नीलचं नेहावर. परत ती दूर जात आहे ही साधी कल्पना त्याला मनाला घायाळ करत होती. तिच्या आईची पण तशीच अवस्था होती. ती शेवटी आई आहे. मुलांच्या सुखासाठी त्यांचे स्वप्न पूर्ण होताना बघून आनंदात राहणारी. नेहाची आई त्यांचे संवाद संवाद ऐकत होती आणि आवंटा गिळून डोळ्यातील अश्रू लपवून चेहऱ्यावर हास्य ठेवत होती. फक्त नेहूला जाताना आनंदात पाठवावे. आज तिला पूर्ण विश्वास झाला. स्वप्नीलच्या प्रत्येक शब्द हृदयातून निघत आहे असे भासत होते. प्रेमाशिवाय असं कोणी बोलणार नाही. नारायण शाळेतून सरळ इकडेच आला. काकू, इतका सुगंध येतो आहे, आता मध्येच फराळ का बनवतेस? ताई बोलली ना तुला जास्त दगदग करायची नाही. ताई आली की मी सांगतोच. अरे बाळा, ताई घरात आहे, हे तिच्यासाठी बनवत आहे. हात स्वच्छ धुवून ये बघू माझ्याजवळ. मी आधी ताईला भेटतो. आणि तो बाल्कनीत आला. ताई ताई. स्वप्नीलला बघताच थोडा थांबला. हॅलो हिरो दादा. हे काय बोलला, हिरो दादा? अरे मी स्वप्नील दादा आहे. पण तू हिरोच दिसतोस ना. हवं तर काकूला विचार. चल स्वप्नील, आपण फराळ टेस्ट करू. आईने बाल्कनीतच फराळाची ट्रे आणून दिले. अहो काकू, मला आवाज दिला असता. असं आणून देऊ नका हो. तुम्ही बसा बघू इथे. स्वप्नीलने कल्पनाताईस हात धरून बसवले. हॉलमधून उठून बाल्कनीत का बसले? आई, इथे छान वाटतंय म्हणून मीच म्हटले इथे बसूया. खाऊन घ्या फराळ. अतिशय स्वादिष्ट बनवले, स्वप्नील म्हणाला. आई, खरंच खूप खमंग बनले. उद्या निघायचे आहे तुला, तर व्यवस्थित सर्व घेऊन घे आणि फराळाचे पॅकिंग करून ठेवले. कशी जाणार आहेस? स्वप्नील म्हणाला. त्याची गाडी येणार, नाहीतर मला रेल्वे स्टेशन पुणे जावं लागेल. तसे त्यांना कळवावे लागेल. कशाला, मी आहे ना. मी येतो उद्याला. इतकं तर मी करू शकतो. काकू, मी आता निघतोय. उद्याला आपण जाऊया स्टेशनवर. तो नेहाजवळ जाऊन कामात हळूच बोलला. तो नेहाजवळ जाऊन कानात हजून हळूच बोलला, बाय the way Nehu, त्या डायरीत काय लिहिले आहे? नेहा हसून म्हणाली, अजून मी उघडून बघितले नाही. त्या डायरीत असे काय लिहिले आहे ते माहीत करून घेण्याची त्याला खूप जास्त उत्सुकता होती. नेहा अशी आहे की कोणतेही रहस्य उघडत नाही. इतक्या दिवसानंतर त्याला तिच्या स्वप्नाबद्दल कळले. या मुलीचे अजून काय काय रहस्य आहे तिलाच माहीत आहेत की नाही हा एक प्रश्नच आहे. पुस्तकाचे पान वाचून जसे पुढच्या पानावर काय लिहिले आहे हे जाणण्यास मन उत्सुक असते, तसेच नेहाच्या आयुष्याचे पान हळूहळू पुढे येऊन माहिती देत आहेत.
सगळं काही अनपेक्षित आहे. मी अशी कल्पना नव्हती केली माझ्या जोडीदाराची. स्वप्नीलच्या मनातील नेहा तर माझं प्रेम आहे. आता तिच्या आयुष्यात संघर्ष माझेसुद्धा आहे. मी तिला मदत करू शकत नाही किंवा कशी करावी मदत हे मला कळत नाही. याचे मला फार वाईट वाटत आहे. किती वर्षापासून ती हे संघर्ष स्वतःच एकटी सहन करीत आहे. मी नाही समजू शकत तिच्या डोक्यात काय सुरू आहे, काय मिळवणे आहे तिला. आजच रात्री सर्व तयारी करून ठेवली. अगदी पहाटे साडेचार वाजता दुरंतो गाडीची वेळ होती. नेहाने टीमला मी स्वतः रेल्वे स्टेशनला येते म्हणून सांगितले. स्वप्नील मध्यरात्री तीन वाजताच त्यांच्या कारने आला. नारायण तर रात्री घरी गेला नाही, कारण त्याला नेहाताईला सोडायला जायचे होते. दुरंतो सुप दुरंतो सुपरफास्ट ट्रेन होती. सर्व टीम पुणे ते दिल्ली पहिला प्रवास ट्रेनने करणार होते. तीन वाजून पंधरा मिनिटात नेहा, स्वप्नील, नारायण आणि कल्पनाताई कारमध्ये बसले. नेहाताई, कुणी काही खायला दिले तर खायचं नाही, एकटी इकडे तिकडे फिरू नको, नारायण म्हणत होता. अच्छा बच्चू, मी तुला रोज सांगते तेच आज मला सांगत आहेस काय? हो, कारण तू एकटी जात आहेस ना. नाही बाळा, खूप लोक आहेत आणि जवळपास पुणे शहरातील जास्त लोक आहेत. कार रेल्वे स्टेशनवर येऊन पोहोचली. नेहा, डायरी आणि कमलेश काकांकडून आणलेले सामान घेतलेस काय? तुला मदत होईल. हो, सर्व आठवणीने घेतले. स्टेशनवर सर्व टीममधील सदस्य उपस्थित होते. त्यात पाच मुली नेहाच्या वयाच्या बघून कल्पनाताईला खूप बरे वाटले. साधारण पंचवीस लोक आणि भरपूर सामान होते त्यांचे. त्यामुळेच ते फ्लाईटने प्रवास करणे शक्य नव्हते. त्या मुली प्रशिक्षित होत्या, पण नेहा त्यात जास्त तरबेज असूनही आधी तिला छोट्या बचाव कार्यात पाठवण्यात येणार होते. असे एकदम कठीण ट्रॅकिंग तिला इतक्या लवकर मिळणार नाही. तिला ते प्रूव्ह करून दाखवावे लागेल. त्या आलेल्या मुलींचा हा तिसरा तर कुणाचा चौथा वेळ होता. हे सगळं बघून कल्पनाताईस आश्चर्य वाटले. किती भीती वाटत होती मला. असे टीमने जाणे म्हणजे सुरक्षित वाटतं. स्वप्नील, नारायण, कल्पनाताई तिघंही आता हसत निश्चिंत झाले होते. स्वप्नील बराच वेळ टीम लीडरशी बोलत होता. कसा असतो तुमचा हा शोध मोहीम? काही खतरा तर नाही ना? बऱ्याच मनातील शंका आणि भीतीबद्दल डाऊट्स क्लिअर करत असला तरी नेहाच्या मनातील ध्येय या टीमला सुद्धा माहीत नाही हे तो जाणत होता. शेवटी तो बोलला, नेहाचा पहिलाच वेळ आहे तर लक्ष असू द्या तिच्याकडे. अहो, तुम्ही काळजी नका करू. पहिल्यांदा येत आहे ना म्हणून घरच्या लोकांना चिंता वाटते. या मुली बघा स्वतःहून येतात.
ठीक आहे. त्याने आपला मोबाईल नंबर दिला आणि त्यांचासुद्धा नंबर घेतला. आता ट्रेन सुटण्याची वेळ झाली. नारायण खूप रडायला लागला. कल्पनाताई कसा तरी मनावर आवर घालून होत्या. ट्रेन निघाली आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहू लागल्या. त्यांचीसुद्धा तीच स्थिती होती. पण तो कसा सांगणार? त्याने दोघांना बसवले, धीर दिला. काही वेळानंतर घरी जाण्यास निघाले. तुम्हाला ही कथा कशी वाटते नक्की सांगा. मला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.